नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी योजना आणि PM किसान योजनेच्या येणाऱ्या पुढच्या हप्त्या संदर्भात एक महत्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की बरेच सारे शेतकरी म्हणत होते की सर, मागच्या 2 दिवसामध्ये नमो शेतकरीचा 8वा आणि 9वा हप्ता एकत्र येणार होता, तर त्याचं काय झालं, तो हप्ता का नाही आला, कशामुळे नाही आला आणि आता येणाऱ्या काही दिवसामध्ये कोणत्या तारखेला नमो शेतकरीचा हप्ता येणार का आणि नमो शेतकरीच्या हप्त्याबरोबर PM किसानचा हप्ता येणार का. याचबरोबर नमो शेतकरीची पात्र यादी राज्य सरकारच्या कृषी विभागाच्या माध्यमातून आता पूर्णपणे जाहीर करण्यात आलेली आहे. ही यादी कशी बघायची या संदर्भात संपूर्ण अपडेट आणि नमोचा 8वा 9वा हप्ता येण्याकरिता शेतकऱ्यांना कोणतं काम करायचंय तेही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून नमो शेतकरी आणि PM किसानचं संपूर्ण अपडेट तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या संदर्भातली एक अत्यंत आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे आपण जर पाहायला गेलं तर याच्या अगोदर नमो शेतकरी संदर्भामध्ये संपूर्ण कार्यवाही राज्य सरकारच्या माध्यमातून पूर्ण केली होती. RFT sign सुद्धा करण्यात आली होती. संपूर्ण प्रोसेस नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्याच्या वाटपा संदर्भामध्ये सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली होती. परंतु तुम्हाला माहितच आहे की याच्यामध्ये राज्यामध्ये 3 दिवसाचा दुखवटा जाहीर केलेला आहे, जाहीर केलेला होता, कारण की अजित पवार यांचं दुःखद निधन झालं, त्यामुळे 3 दिवसांचा दुखवटा जाहीर केला. त्यानंतर शासकीय सुट्टी आल्या, शनिवार रविवारच्या सुट्टी आल्या, त्यामुळे हे पेमेंट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येऊ शकलं नाही. राज्य सरकार हा GR सुद्धा काढू शकला नाही. परंतु आज आणि उद्या या 2 दिवसामध्ये 100% नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्याच्या वाटपाबाबतचा एक महत्वाचा GR निघणार आहे. आणि एकंदरीत नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्यासाठी 1850 कोटी रुपयाची तरतूद राज्य सरकार करणार आहे, अशी लेटेस्ट माहिती, नवीन माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून आपल्याला प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याचबरोबर कृषी विभागाच्या माध्यमातून नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्याच्या वाटपाबाबतची जी यादी सरकारने जाहीर केलेली आहे, ज्याच्यामध्ये 90,41,241 शेतकरी पात्र आहेत आणि या 90,41,241 शेतकऱ्यांना नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्याचे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. याचबरोबर या 90,41,241 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तेव्हाच पैसे जमा होणार की जेव्हा त्यांची 4 कामे ओके असणार आहेत. आता ती 4 कामे कोणते? सर्वप्रथम तुमच्याकडे फार्मर आयडी असणं महत्वाचं आहे, कारण की केंद्राच्या माध्यमातून ज्या 7 नवीन योजना आणण्यात आल्या होत्या त्या 7 योजनेपैकी एक महत्वाची योजना ॲग्रीस्टेक योजना आणि त्या ॲग्रीस्टेक योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फार्मर आयडी शेतकऱ्यांना काढायला सांगण्यात आलेला आहे. जसं की आपलं स्वतःचं आधार कार्ड जसं असतं तसं शेतीचं आधार कार्ड म्हणजे फार्मर आयडी, त्याशिवाय कुठलंही तुमचं काम होणार नाही. त्यामुळे तुमच्याकडे फार्मर आयडी नसेल तर तुम्हाला नमो शेतकरीचा 8वा हप्ता येणार नाही आणि तुमच्याकडे जर फार्मर आयडी असेल तर तुम्हाला नमो शेतकरीचा 8वा हप्ता येणार आहे, हे मात्र कन्फर्म आहे. याचबरोबर दुसरं काम करायचं की लँड सीडिंग. आता बरेच सारे शेतकरी म्हणतात की सर, तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये परत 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 तेच सांगतात, त्यामुळे हे लँड सीडिंग असा प्रॉब्लेम आहे की कधी सुद्धा तुमचा नो होऊ शकतो.
पण येस व्हायला त्याला ओके व्हायला भरपूर वेळ लागू शकतो आणि तुमची सुद्धा भरपूर बेजारी होऊ शकते. त्यासाठी तुम्हाला वेळोवेळी हे लँडचा प्रॉब्लेम समजून सांगत आहे. त्यामुळे लँडचा प्रॉब्लेम म्हणजे जमीन नावावर आहे किंवा नाही. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या नावावरती जमीन असून सुद्धा लँड सीडिंग नो असल्यामुळे त्यांचे PM किसान, नमो शेतकरीचे हप्ते थकलेले आहेत. त्यामुळे तुमचेही हप्ते थकू नये त्यासाठी तुम्हाला लँड सीडिंग चेक करायचं आहे. तुमचं लँड सीडिंग जर येस दाखवत असेल तर तुम्हाला कुठलंही काम करायची गरज नाही, पण लँड सीडिंग तुमचं नो जर दाखवत असेल तर तुम्हाला जवळचं तहसील कार्यालय त्या ठिकाणी जा किंवा तुमचं तालुका कृषी अधिकारी कार्यालय त्या ठिकाणी जा किंवा तुमच्या तलाट्यांकडे जा. या तिघांपैकी कोण्याही एका ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. तुमची आधार कार्ड असेल, तुमचं बँक पासबुक असेल, तुमची सातबारा होल्डिंग असेल किंवा तुमचं PM किसानचं जे स्टेटस आहे, लँड सीडिंग जिथं नो दाखवत आहे ते स्टेटस घेऊन या सर्व ठिकाणी या सर्वपैकी एका ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. लँडचा प्रॉब्लेम जो नो असेल तर तुम्हाला नमो शेतकरीचा 8वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येणार नाही, हे मात्र कन्फर्म आहे. आता हे लँडचा प्रॉब्लेम झाल्याच्या नंतर केवायसी, बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांनी PM किसानची केवायसी केलेली नाही, त्यामुळे आता ही शेवटची संधी आहे. तुम्ही जर PM किसानची केवायसी केली नसेल तर तुम्हाला हा येणारा पुढचा हप्ता येणार नाही, हे मात्र कन्फर्म आहे. त्यानंतर आधार सीडिंग, आता आधार सीडिंग तर सर्वांनाच माहिती आहे. आधारला बँक खातं लिंक जर नसेल तर तुम्हाला सरकारचं कुठलंही पेमेंट येणार नाही. त्यामुळे आधारला बँक खातं लिंक करून ठेवणं अत्यंत महत्वाचं आणि गरजेचं सुद्धा बनलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो लँड सीडिंग, आधार सीडिंग, केवायसी आणि हे सगळे जे कामं आहेत तर तुम्हाला कामं करायची आहेत, ती कामे त्या कामापैकी एक जरी काम तुम्ही केलेलं नसेल तर तुमच्या खात्यामध्ये हा हप्ता येणार नाही. याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्यासाठी जवळपास 6 लाख शेतकरी अपात्र केलेले आहेत. आता अपात्रतेची कारण सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सांगली जात आहेत. काही बोगस लाभार्थी आहेत, त्या बोगस लाभार्थी जमीन नावावर नसून देखील सुद्धा PM किसान, नमो शेतकरीचा लाभ घेत आहेत. त्यामुळे तशा बोगस लाभार्थ्यांना सरकारने अखेर अपात्र केलेले आहेत आणि आतापर्यंत त्यांना जेवढे हप्ते सरकारने ट्रान्सफर केलेले आहेत तेवढे हप्ते आता कृषी विभागाच्या माध्यमातून वसूल केले जाणार आहेत आणि त्यांच्यावरती कडक कार्यवाही केली जाणार आहे. अशी लेटेस्ट अपडेट आपल्याला PM किसान नमो शेतकरीच्या याच्या संदर्भात आलेली आहे. त्यामुळे 6 लाख शेतकरी अपात्र केलेत, त्याच्यामध्ये काही बोगस लाभार्थी आहेत आणि काही आहेत पती किंवा पत्नी लाभ घेणारे एका कुटुंबामधले, त्याच्यापैकी एकाला अपात्र केलेला आहे. अशी सुद्धा माहिती सध्या समोर येत आहेत. कारण की नमो शेतकरीचा सुरुवातीचा जो पहिला, दुसरा, तिसरा जो हप्ता आला तो जवळपास 96 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आला होता आणि यावेळेसचा जो 8वा हप्ता येणार आहे तर तो फक्त 90,41,241 शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये येणार आहे. त्यामुळे बरेच सारे शेतकरी याच्यामध्ये अपात्र केलेले आहेत, परंतु जे ओरिजिनल लाभार्थी आहेत ओरिजिनल लाभार्थ्यांना 100% लाभ दिला जाईल अशी माहिती सुद्धा कृषी विभागाच्या माध्यमातून स्पष्ट करण्यात आलेली आहे. याचबरोबर ज्या महिला म्हणजे ज्या महिलांच्या नावावरती शेती आहे, ज्या महिला PM किसान आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत वार्षिक 6-6 हजार रुपये म्हणजे 12,000 रुपयाचा लाभ घेतात तर त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत फक्त 500 रुपये महिना दिला जातोय. कारण की सर्व महिलांना 1,500-1,500 रुपये महिना समान दिला जावा अशी सुद्धा सरकारचं एक प्रयत्न आहे. त्यामुळे PM किसान नमो शेतकरी अंतर्गत वार्षिक 12,000 म्हणजे महिन्याला 1-1 हजार रुपये मिळत आहेत आणि लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1,500 रुपये ज्या महिलांच्या नावावर जमीन आहे त्यांना 1,500 रुपये मिळत आहेत. मग हे 1000 रुपये PM किसान नमो शेतकरी अंतर्गत महिन्याला आणि लाडकी बहीण योजनेअंतर्गत 500 रुपयाची पूर्तता, म्हणजे एकूण त्या पण ज्या महिलांच्या नावावरती जमीन नाही त्यांनाही 1,500 रुपये महिना आणि ज्या महिलांच्या नावावर जमीन आहे त्यांनाही 1,500 रुपये महिना, असं एक समान अधिकार आणि अशा संदर्भातलं सरकारचं धोरण आहे. त्यामुळे ज्या महिलांच्या नावावरती जमीन आहे त्यांना फक्त 500 रुपये महिना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळत आहे. त्यामुळे हे सुद्धा अपडेट खूप महत्वाचं आहे. याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर अखेर आता हे नमो शेतकरी संदर्भामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून काही कामे करण्यात आलेली होती की बाबा नमोचा जो आठवा हप्ता आहे त्यासाठी 1850 कोटी रुपयाचा निधी लागणार आहे. आता बरेच सारे शेतकरी म्हणत होते की सर, नमोचा आठव्या हप्त्याचा कालावधी संपलेला आहे, नवव्या हप्त्याचा कालावधी सुरू झालेला आहे, हे दोन हप्ते एकत्र येणार का? तर याची शक्यता आहे येण्याची, परंतु येईल का नाही ते सांगू शकत नाही. परंतु आठवा हप्ता येणं कन्फर्म आहे. उद्या, आज किंवा उद्या 2 दिवसामध्ये नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्यासाठी जो काही निधी लागणार आहे त्याच्या निधीचा GR राज्य सरकार निर्गमित करू शकतं आणि 5 फेब्रुवारी पर्यंत नमो शेतकरीचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येऊ शकतो. आणि असं जर झालं तर नमो शेतकरीचा आठवा आणि नववा या निवडणुकीच्या अनुषंगाने सरकारने जर विचार केला तर आठवा आणि नवव्या हप्त्याचे एकूण 4000 रुपये नमोचे एकत्र येण्याची शक्यता आहे. परंतु PM किसानचा जो 22वा हप्ता येणार आहे ते सुद्धा शेतकरी म्हणतात की बाबा सर, PM किसानचा 22वा हप्ता येणार का? तर PM किसानचा 22वा हप्ता 20 फेब्रुवारी किंवा 25 फेब्रुवारी किंवा 20 फेब्रुवारी नंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येऊ शकतं. अशा संदर्भातलं एक नवीन अपडेट आहे. परंतु आठवा हप्ता येणं कन्फर्म आहे. नमो शेतकरीचा आठवा हप्ता 5 फेब्रुवारी पर्यंत येऊ शकतो अशी एक शक्यता आहे. कन्फर्म अशी तारीख सरकारने केलेली नाही, परंतु अशी एक शक्यता आहे. त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी हे एक अपडेट होतं. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्स मध्ये नक्की कळवा. धन्यवाद.